नेहमी काही ना काही बोलत राहता.
आता याच्यात माझी काही चूक, मला वाटलं वारली तुझी आई.
हरून आले तुम्ही मॅडम, पहिल्याच राऊंडला हरले.
आणि अर्थातच
सिटीत असा क्राऊड म्हणजे नॉईज पोल्युशन असतं आणि इथं किती शांत आहे.
नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालाशी देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड पहिले गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर आता आम्ही चाललोय आरोही आणि पप्पाला गाडी शिकवायला. ऍक्च्युली त्यांचा एकदा हात साफ होणं खूप इम्पॉर्टंट आहे आणि आता जरा फ्री पण होतो, संध्याकाळ पण झाली होती, म्हटलं जरा त्यांना जास्त वेळ गाडी शिकवता येईल तिकडं. त्यांना तिकडं मोकळ्या ग्राउंडकडं प्लॉटकडे घेऊन चाललोय. पप्पा तर आलेले आहे शॉपवरती, पप्पाला शॉपवरनं पिकअप करू. पप्पा येतात अर्ध्या रस्त्यात आणि मग तिथून चालल्या जाऊ. आरोही पण आहे सोबत, मागं पियुष आणि हर्षद पण आहे. आणि मेन म्हणजे खूप दिवसानंतर आम्ही स्कूबीला बाहेर काढले. जेव्हा प्लॉट घेतला होता ना तेव्हा पूजा करायला स्कूबीला नेलं होतं. त्याच्यानंतर आज फायनली स्कूबी बाहेर आली पहिल्यांदा, ते पण बास्केटमध्ये.
ती गाडीत फार इकडे तिकडे जाईल ना म्हणून बास्केटमध्ये ठेवलंय.
आम्ही तिला असं बाहेर नेलेलं नाही आतापर्यंत ना, त्याच्यामुळे तिची आयडियाच नाही आम्हाला. नाही ती इकडे तिकडेच पळेल. हर्षद तिला मांडीवर घे रे थोडा वेळ, बघ बरं बसती का.
सीटावर ते नख मारल ती, नकोच तिला बाहेर काढायला.
मांडीवर मांडीवर नाही, नख जर मारले ना तर परत बास्केटमध्ये टाकून देऊ.
हम्म. हा, जर इकडे तिकडे पळाली ना तर मग परत टाकून दे. हे कशी बघतीये
पप्पाला फोन कर ना.
ती, किती छान बसली बघ ना, बघती अशी टुकू टुकू.
बसली का?
हा बसली.
आपण सिग्नल मध्ये असं कुठे थांबलो ना लगेच सगळे आपल्या चेहऱ्याकडे बघायला लागतात, यार यांना कुठं बघितलंय असं तसं.
हा ते कन्फ्युज राहतात हा अर्धे तर कन्फ्युज मध्ये राहतात, हेच आहे का ते.
हा हेच आहे का, इथं कशाला येतील? आणि काही काहींना माहित नाही राहत ना आपण इथलेच आहे म्हणून.
हा आता पप्पा कुठे असल?
ते काय आले टी शर्ट घातलेलं
कुठे कुठे?
ते काय.
हा ते इथे समोर लाव या गाडीच्या.
तर आता पप्पा पण आले आणि पप्पानी एकदम टाईट टी शर्ट घालून घेता. माझ्या साईजचं टी शर्ट येते. पप्पा तुम्ही थोडं लूज घालत चला, तुमची ढेरी तर टी शर्ट मधून अशी बाहेर येते लगेच. मग
आता आहे ना स्कूबीला बाहेर काढलेलं आहे.
कुबीला पण आला. हे बघ.
स्कूबी इकडे बघ, तिला
तिकडे बघ, तिकडे तिकडे बघ.
पप्पा पप्पा काच खाली करा आणि थोडं तिला बाहेर घ्या ना.
बाहेर दाखव ना असं.
हा.
ए ती जायची बाहेर नाही तर.
जायची उडी मारून.
नाही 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 तुम्ही पकडून ठेवा ना पिट्ट,
ए बाई बघ तुला.
तिला बाहेरची दुनिया पण तर कळाली पाहिजे.
ए हा ना स्कूबीला बाहेरच माहितीच नसेल काय काय, आपण तिला आणलेलंच नाही बाहेर.
हे बघ, हे बघ, हे बघ.
कशी बघते ती मग. टुकू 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 टुकू.
तुम्हाला माहिती होतं का आम्ही तिला आणलं?
नाही,
ए जीप का बाहेर काढते ती? ताण लागली काय आता?
काय माहिती. नाही नाही पाणी घेतलं आम्ही, वाटी घेतली तरी.
ती आता ती घाबरती ना रे.
घेतली का?
घाबरती नाहीये
हा
हा, तिला सवय नाही.
ती, गरमी वगैरे आणि तिला सवय
आता
मग गरमी काय थंड नाही.
पण नाहीये ना.
घरापेक्षा तर इथं थंड वाटतंय.
थंड आहे मध्ये
कुबडा
काय गरमी नाही असत.
कुबडा
बघती ती.
बघ कशी वाहन आहे.
हे किती छान बघतीये बाहेर.
बस नाही शांत वळवळ करते.
हा बाहेर बघती असं टुकू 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 टुकू.
ते म्हणा कुठं आणलं मला यांनी.
<laughs> स्कूबी असं काय करते काय माहिती. आणि कॅमेरा चालू केला तिकडे तोंड करून घेतलं तिने. स्कूबी स्कूबी और कसली भामटी आहे, किती वेळची इकडेच पाहत होती. हा कॅमेरा चालू केला लगेच तिकडं. हे बघ इकडे बघत पण नाहीये, चालली माग. स्कूबी
हा, सटक
आम्ही तिथं तिला जरा मोकळं सोडतो आता, तुम्ही गाडी शिकूस तर.
हा ती बघ परत जाऊन बसली तिच्या बास्केट मध्ये.
ती सटकायला आलती खाली त्यामुळं
हा
मला ब्रेक मारला. ए बघ, हे बघ,
काय माहित का अशी करते काय कळत नाहीये. जीभ बाहेर काढते कंटिन्यू.
आता ड्रायव्हर चेंज झालेला आहे. एकदा सीट बेल्ट लाव आधी, स्टेअरिंग बिरिंगला हातच लावायचं नाही, पहिले सीट बेल्ट इम्पॉर्टंट आहे, नंतर हँड ब्रेक, क्लच आणि ब्रेकवर पाय ठेवून वरती करा आधी थोडासा.
तिला हार्ट जात माझ्याकडून.
हार्ड नाही ते सगळ्यात सोपं आहे उलट. हे बघ वरती ओढायचं, बटन दाबायचं, खाली सोडायचं.
वरतीच वाटतंय काय.
तर काही आरोही आहे ना पूर्ण गाडी विसरून गेली, तिला आता गाडीच जमत नाहीये. तिने चार पाच वेळेस गाडी बंद पाडली, एका खड्ड्यातून जोरात घातली. काय होतंय काय माहिती, ती गाडी कसं काय विसरू शकतो कोणी. स्कूबी स्कूबी. तर आरोहीन ते तिकडे गाडी चालवत आहे आणि आम्ही स्कूबीला घेऊन आलोय. आता इकडे झाडाखाली बसतो जरा. इकडे बसायचं का रे? इकडे चला. स्कूबी ना बाहेर नाही निघत आहे, बट इकडं तिकडं सगळीकडे बघतीये. ए स्कूबी, अय दुबी, भीती वाटते तिला, जास्त बाहेर आवडत नाही तिला पण. स्कूबी, त्या गाडीचा हॉर्न कसा आहे?
त्याला घाबरू लागली स्कूबी.
आणि त्या गाडीचा हॉर्न इतका भारी ना, कोणतं तरी गाणं आहे यार, मला आठवत नाहीये, परत वाजवलं पाहिजे यार त्यांनी. ट्रक आहे ट्रक, तो एक ट्रकचे खरंच हॉर्न लय भारी असतं है ना.
हम्म.
आम्ही एकदा डान्स केला होता ट्रकच्या हॉर्नवर, लोणावळ्याला चालले त्या.
हो, तुम्ही कुठेतरी फिरायला चालले होते.
हम्म. इकडं किती शांतता आहे ना हर्षद सिटीपेक्षा.
हो, सिटीत असा क्राऊड म्हणजे नॉईज पोल्युशन असतं आणि इथं किती शांत आहे.
हा ना. पियुष तुमच्याकडे कसं आहे रे?
तिकडे हे
हे हे काय हे काय मोकळे गर्दी आहे ना, हे रो हाऊस आहे वाटतं.
नाही मोकळे नाही.
तर काही आता बऱ्यापैकी ना अंधार वगैरे पडत चाललेला आहे, चंद्र पण दिसतोय तिथं समोर. आणि स्कूबी ना आता जरा बाहेर आली, आता जरा तिने बाहेर यायची हिंमत केली नाही तर बाहेरच येत नव्हती ती, थरथर थरथर करत होती. बट तिला पण कळलं आता जरा बाहेर यावं, हे इकडे तिकडे पळताय म्हणून ती बाहेर आली आहे. स्कूबी लिटरली इकडचं वातावरण इतकं शांत आणि मस्त आहे ना, मला असं वाटतं इकडं म्हणजे असं घर पाहिजे निवांत मस्तपैकी, लय भारी वाटेल डायरेक्ट, लय भारी लाईफ होईल जर इकडं घर झालं तर.
त्यांची अजून गाडी राईडच चालू आहे, पप्पा चालवताय वाटतं आता. फायनली आता पप्पांना त्यांना जेवढी गाडी चालवायची त्यांची गाडी वगैरे चालवून झालेली आहे. विसर भोळे दोघं पण, विसरून जाते कशी गाडी चालवायची. तर आज चालवली का नीट?
तू नसल्यावर चालवतोय ती.
उतरा. अटकत होती तरी पण बघत होतो आम्ही गाडी, अटकत होती गाडी, बघत होतो बाहेरून. कशी चालवली का?
हम्म.
विसर भोळी, विसरून जाती.
तू भीती वाटते रे, तू एवढं बोलतो ना की मी विसरून जाते काय करायचंय.
हा
जीप नाही काढीत ना आता. अरे तू पुढं बस.
आरोही दीदी पाण्याची.
तर काहीच आम्ही ना मम्मीवर प्रँक करणार होतो, कारण मम्मीला माहीतच नव्हतं ना, मम्मी शॉपवर गेलेली होती, तर मम्मीला माहीत नव्हतं की स्कूबीला आम्ही आमच्या सोबत नेलंय. बट मम्मीला ऑलरेडी कसं काय माहिती होतं, मम्मीने काय बास्केट वगैरे बघितलं वाटतं. आरोहीने गेल्यावर विचारलं स्कूबी कुठे, स्कूबी कुठे. तोपर्यंत आम्ही ना स्कूबीला गाडीतच घेऊन बसलो होतो, बट मम्मीला माहिती होतं. सो आमचा मोये मोये झाला. चला आता घ्या स्कूबीला, चलो. आणि आम्ही डीमार्टला गेलो होतो ना काल, तर उषा आणल्या होत्या, मस्त उषा आहे. बट म्हणजे हे कवर आहे ऍक्च्युली, आणि त्याच्यात उषा आहे. कवर पण आणले होते आणि उषा पण आणल्या होत्या अशा फर्निश कलरच्या. तुला कसं काय माहिती होतं का?
मला बास्केट नाही दिसली. मी आल्यावर तिला आवाज दिला, मला दिसली नाही.
हम्म.
मग मी त्या घरात जाऊन बास्केट बघितली तिची, मला कळालं. मग तुम्ही घेऊन गेले. मग मी काही फोन नाही लावला तुम्हाला. कुठे गेलती बाई तू?
काही आता मला खूप जास्त भूक लागलेली आहे, तर आज आमच्याकडे बनलंय खिचडी आहे, कढी आहे आणि ताक पण आहे, जे माझं फेवरेट आहे. माझीच रेसिपी आहे जी या दोघांनी ढापली आहे आणि मला म्हणते नाही नाही तुझ्यापेक्षा लय भारी बनवलं.
आम्ही ताक नाही केले, आम्ही मठ्ठा केलाय, मठ्ठा.
It was a day two and guys तुम्हाला मला एकदम घाम आलेलं दिसत असेल, तर घाम याच्यामुळे आलाय की मी बाहेर गेलो होतो. अँड आपल्या गाडीचं फायनली आता हेल्मेट वगैरे आलेलं आहे. मी परत आहे ना I V R पण घेतलेलं आहे, आणि हेल्मेट आणि I V R घेतलं म्हणून आपल्याला आहे ना ही डफल बॅग जी आहे ना ती फ्री भेटलेली आहे, म्हणजे ट्रिपला वगैरे जायला काम येत जाईल. आणि आज आहे ना आम्हाला एक इव्हेंट पण आहे, आम्हाला त्या प्रोग्रामला पण जायचं आहे. आरोही आता त्याच्याच तयारीत आहे. आरोही कुठे गेली रे?
आरोही दीदी का ते पार्लर मध्ये गेली.
आयब्रो वगैरे करायला. हे आता आरोही आली पार्लरवरनं, आणि आरोही हे बघ हेल्मेट आणलंय, मी I V R पण घेतलंय. घालून बघ बरं का, तू टाक ना हेल्मेट, ते डोक्यात टाक ना.
थांब. बापरे किती जड आहे ते.
तर आता ना एक्सेल साईज येते.
अय, मी तर बसतच नाही.
<laughs> केस आले सगळे तोंडावर, तुला लय मोठं दिसतंय ते, भारी. पण थांब मी घालून दाखवतो तुला.
मला तर हेल्मेट घातल्यावर काही सुधरतच नाही. तर आता ऋषी मला हेल्मेट घालून दाखवलेलं आहे. तुला सुधारतं का पण हेल्मेट घातल्यावर असं इकडचं इकडचं?
हा मी आता रेग्युलर हेल्मेट घालतो ना, मी तसं चालवतच नाही गाडी, तुला पण माहिती आहे.
मला ते लेडीजचं नसतं का, म्हणजे हाफ हेल्मेट नसतं का, तेच कळतं फक्त, म्हणजे ते घातल्यावरच कळतं, असं कळतच नाही.
छान आहे आणि सेफ्टी आहे, भारी आहे. इथं गोप्रो वगैरे बसणार आहे, मस्त जॅकेट विकेट घालून.
हे पूर्ण चेहऱ्याला सेफ्टी. हम्म असं जॅकेट घ्यायचं पूर्ण इथपर्यंत, म्हणजे पूर्ण पॅक.
आणि हे वरचं निघतं पण, हे हे जे आहे ना, हा हे निघतं पण नाही काढायचं.
हा आयच का? पण ते कशाला काढायचं, लावलेलंच ठेवायचं.
हम्म सेफ्टी ते. आणि यांनी मधून मस्तपैकी हा याने ना मध्ये हवा पण जाते, हवा इथून व्हेंटिलेशन, याने इथून हवा जाते मध्ये, इथं मागून पण कुठेतरी व्हेंटिलेशन आहे.
काढून बोल, आवाज नाही येते तुझा. हा हा वरती इथे इथे. हे कसलं क्लास दिसतंय पण हेल्मेट गाडीवर तर लय भारी दिसत असेल.
हम्म बाकीचे जे हेल्मेट असतात ना, हो मस्त तर काही आता वाजले पाच आणि जरा आहे ना बाहेर आभाळ आल्यासारखं वातावरण झालंय, पाऊस तरी आला पाहिजे थोडासा. आणि आम्हाला जायचं इव्हेंटला साडेसात वाजता. सो आरोही चालली आता मेकअप करायला आणि ती आता संकेतला फोन करते, संकेतला ड्रॉप करायला लावतीये. काय म्हणला तो?
तो अजून टीव्ही सेंटरला आहे.
मग येतोय ना तो इकडं, म्हणजे किती वेळ लागेल त्याला? तू इकडनं स्कूटी घेऊन तर जा मग, तुला लय वेळ लागेल कारण आवरायला.
थांब, त्याला विचारते, त्याला विचारते कोणत्या रस्त्याने ते, मग त्याला मध्येच पिक करते आणि मग मला. हॅलो,
तिकडं सांभाळला ना जिथं तिथं कशाला परेशान करते.
तू कुठे आहे?
तर काही फायनली आता इव्हेंटला जाण्यासाठी माझं आवरलेलं आहे. आरोही सुद्धा आवरून आली बाहेरून. आरोहीने अशी साडी घातलेली, दाखव एकदा फेस. फेसच जरा जास्त भुरका करून आली आहे. <laughs>
अरे ते आता आत्ताच केला ना मेकअप, मग ते सेट व्हायला थोडा वेळ लागतो.
हर्षद आणि पियुष, संकेत पण आलेला आहे.
सगळ्यांना संकेत
संकेतचं चालू आहे भांग पाडणं, तेल लाव रे म्हाताऱ्या. म्हातारा आलं केस पांढरे काळे करून. कधी गेले काळे?
बर कोण इज्जत घालतोय?
बरं कधी गेले काळे?
दोन दिवस झाले.
तर संकेत मस्तपैकी केस वगैरे रंगवून आलेला आहे. तर प्रोग्रामला जायला वेळ आहे तोपर्यंत आरोहीचं या ठिकाणी आता रील्स वगैरे शूट चालू आहे आणि आम्ही सुद्धा रील्स काढले, फोटो वगैरे शूट केले. आता थोड्या वेळ वरतीच बसू आणि मग प्रोग्रामला जाऊ. तर आता आम्ही फायनली इव्हेंटसाठी निघालेलो आहे. आता आरोहीला त्यांना पिक करू. एकदा गाडी वगैरे वळून घेतलेली आहे. आता संकेत पण आलेला आहे. आता आम्हाला पहिले अमोल भाऊला पिक करायचं आहे. तर काही आता फायनली अमोल भाऊ पण आले. अमोल भाऊला घेऊन आम्ही निघालोय. ऍक्च्युली प्रोग्रामला जायला थोडं लेट झालं, अमोल भाऊचे कोणतरी मॅनेजर आलेले होते त्याच्यामुळे.
सो आता आम्ही ना कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि मला आहे ना थोडी धडधड धडधड वाढलेली माझी, थोडी भीती वाटतेय.
काही नाही, घाबरायचं नाही.
हा.
There was once a day that I would pray for you. I'd go and misbehave just so you'd notice too. Sneaking looks up and down from across the room. And damn, what a hell of a view. I feel good, you look great. I like you, I can't wait. A first time, a first date. You're so fine, I'm so late. You sip wine, I drink straight. Don't waste time to my place. I feel my heart erase.
नहीं सोचा था। सबसे पहले तो मैं हमारे कुणाल भाई को धन्यवाद देना चाहूंगा।
दूरपर्यंत कार्यक्रम घेऊन जात आहे.
कुणाल भाऊ खरंच लई ताकदवर आहे बरं का भाऊ. आपण अंग काठीन बारीक असलो तरी आपल्यात आहे ना पब्लिक गोळा करायची क्षमता आहे बरं का. आणि सगळे आले. आता मी भाषण देत बसणार नाही, मला माहिती मी जर भाषण देत बसलो परत तुम्ही मध्ये टाळ्या वाजवत्या, कळलं होतं मला ते माग मावशीने लगेच टाळ्या वाजवत होते, लगेच बसा मावशी बसा मावशी असं काहीतरी चालू होतं तुमचं. तर मी कसं करतो जरा एनर्जी आणा, म्हणजे नाही तर मग मी चाललो बायकोच्या साड्या व्हायच्या मला. एनर्जी आणा जरा, टाळ्या वाजवा एकदा. हा आनंदात साजरी करायची ना, कारण आपण जो श्वास घेतोय ना तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कृपेने, छत्रपती शिवाजी महाराज आशीर्वादामुळे, त्याच्यामुळे जरा एनर्जी आणा माहिती का, नाही तुमच्या श्वासात दम नाही मी असं समजेल. जरा एनर्जी आणा एकदा, टाळ्या वाजवा जोरदार कुणाल भाऊसाठी. हा मग मी जरा मग हसवतो तुम्हाला. मग
अहो उठा, आवरा, आपल्याला कार्यक्रमाला जायचंय.
कार्यक्रमाला सासूचं आवरलं वाटतं.
अहो रडायला काय झालं?
तू म्हणले ना कार्यक्रमाला जायचंय, मला वाटलं तुझी आई वारली काय.
अहो तुम्ही काय पागल वगैरे आहे का? तुम्हाला कळत नाही का? तुम्ही माझ्या घरच्यांना आहे ना नेहमी काही ना काही बोलत राहता.
आता याच्यात माझी काही चूक, मला वाटलं वारली तुझी आई.
नाही नाही नाही, तुमची काही चूक नाही, सर्व चूक आहे ना माझी आहे, जे मी तुमच्या सोबत लग्न केलंय. तरी माझी आई म्हणत होती नको करू या माणसासोबत लग्न, नको करू या माणसासोबत लग्न, पण मीच पागल केलं तुमच्यासोबत लग्न.
अरे बाबा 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 बाबा, म्हणजे हिच्या आईचा आमच्या लग्नाला विरोध होता. किती चांगली बाई होती ती, किती चांगला विचार करत होती माझा, आणि मी आयुष्यभर तिला कोसत राहिलो, तिला शिव्या घालत राहिलो.
तुम्ही ना नुसती बडबड करता ना, तुम्हाला ना नुसतं पक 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 करता येतं. तुम्हाला जर एक काम धड सांगितलं ना ते जमत नाही.
एक काम धड सांगितलं जमत नाही म्हणजे तू सगळे परकर धुतो, पोरायचा चड्ड्या धुतो, काय काम जमत नाही मला, सगळे काम चालते.
अहो काल मी तुम्हाला सांगितलं होतं दहा रुपयाची कोथिंबीर आणा आणि पंधरा रुपयाची मेथी आणा, तर तुम्ही दहा रुपयाची मेथी आणली आणि पंधरा रुपयाची कोथिंबीर घेऊन आले.
हा हा पहा मंडळी, किती मोठं मॅटर झालं ना, जस काही मला एखाद्या पक्षाने ईडीची धमकी दिली आणि मी इथं पक्ष सोडून दुसऱ्याच्या पक्षात ना हार घेऊन गेलो.
तुम्हाला आहे ना नुसतं भांडताच येतं. बरं ऐका, उद्या आपल्याला माझ्या माहेरी जायचंय, तिथं भांडण करू नका, माझ्या पप्पांचं घर आहे ते.
माझ्या बापांचं घर आहे म्हणे, बारा महिने माझ्या घरात भांडणं करती, मग आमचं घर काय कुरुक्षेत्र आहे काय?
बरं ते सर्व सोडा तुम्ही. बरं मी काय म्हणते तुम्हाला, उद्या आपल्याला माझ्या माहेरी जायचंय तर तुम्ही साडी घालून तयार राहा.
हा साडी घालून तयार राहा, तुला पागल झाली का? साडी कशाला घालू मी?
अहो तुम्हाला सांगितलेलं कळत नाही का? साडी घाला म्हणजे घाला.
अरे बाबा ही पागल झाली का? पण मी साडी काऊन घालू?
तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही का? साडी घाला म्हणजे साडी घाला.
अगं तू काय संडासात पाय घसरून पडली का? मी साडी कशाला घालू?
अहो, तुम्हाला सांगितलेलं कळत नाही का? साडी घाला म्हणजे घाला.
अगं बाई, पण मी साडी काऊन घालू ते तर सांग.
अहो, एस टी महामंडळाच्या बसमध्ये महिलांसाठी अर्ध भाडं आहे, म्हणून म्हणते साडी घाला आणि बाई बना.
बरे बरे बरे, उद्या काय करतो आता मी परकर घालतो, साडी घालतो ना, असा असा चालतो. तो एस टी महामंडळवाला येणार ते तो मला तो म्हणणार बाबा साडीवाली बाई आली, करा यांचं अर्ध भाडं आहे ना. त्याला कुठं आधार कार्ड आहे, तो कुठं आधार कार्ड बघणार आहे? हा ना.
हा, बरोबर आहे. बरं ते जाऊ द्या, हे घ्या पन्नास रुपये आणि हे पन्नास रुपये. एका पन्नास रुपयाच्या नोटीचं दूध आणा आणि एका पन्नास रुपये नोटीचं दही आणा.
अच्छा, एका पन्नास रुपयाच्या नोटीचं दूध आणि ह्या पन्नास रुपयाच्या नोटीचं दही.
गोंधळ घालू नका, नीट काम करून या.
हा बरोबर आणतो मी. ह्या पन्नास रुपयाच्या नोटीचं काय सांगितलं दूध, आणि ह्या पन्नास रुपयाच्या नोटीचं दही. याचं दूधाचं म्हैस, याचं दूध काय सांगितलं? डायरेक्ट एक तासानंतर.
अहो, तुम्हाला जाऊन एक तास झाला होता ना, तुम्ही दही आणलं ना दूध आणलं.
अगं मी दुकानात गेल्यावर हेच विसरून गेलो की कोणत्या पन्नास रुपयाचं दूध आणायचं होतं आणि कोणत्या पन्नास रुपयाचं दही आणायचं होतं. चलो
अहो, तुमच्या तर ना तुम्ही.
चलो, thank you so much, thank you so much. अपेक्षा करतो हसला असाल. असंच व्हिडिओ वगैरे कायम बघत चला आणि कुणाल भाऊवर असंच प्रेम ठेवा. धन्यवाद.
मळ्यात तळ्यात म अच्छा ओके, उडी मारली पण समोर नाही आले, चालतंय तेवढं. रेडी, एक दोन तीन. तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. अगं बाई,
हरून आले तुम्ही मॅडम, पहिल्याच राऊंडला हरले.
आणि अर्थातच मी त्याचा ट्रॅक या ठिकाणी रेडी ठेवला होता मगाशी, पण परत आता तो चेंज झालेला आहे.
तुम्ही किक देऊन टाकायला पाहिजे होती एखाद्या दिवशी.
आणि माझ्या आवडीचं एक भीमगीत या ठिकाणी आपण सादर करूया.
तिथं पाय गुतत होता, डायरेक्ट तोंडावरच घेतलं.
टाळ्या वाजवूया त्यांच्यासाठी.
ज्यांना ज्यांना अंकिता ताई सोबत चला स्टेजवरच्या महिला जोरदार.
तर काही फायनली आता कार्यक्रम संपलेला आहे. कार्यक्रम एकदम भारी झाला. भाऊ मजा आली की नाही?
एक नंबर.
अँड होप सो तुम्हाला सुद्धा आमचा परफॉर्मन्स आवडला असेल. मी तो पूर्ण व्हिडिओ क्लिप जशी तशी ब्लॉगमध्ये टाकून दिली आणि आरोहीने सुद्धा एन्जॉय केला. आरोहीचा कसा होता एक्सपिरियन्स?
येस, मला तर फार आवडलं. मला म्हणजे माहित नव्हतं ऍक्च्युली काय.
ए पियुषला घेतलं ना? येस, आरोहीला आयडिया नव्हती प्रोग्रामची, पण छान होता प्रोग्राम.
हो, भारी होता प्रोग्राम, खूप मस्त होता, म्हणजे एन्जॉय केला असं एकदम.
Yes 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 yes. मला आमंत्रित केल्याबद्दल कुणाल भाऊ राऊत यांचे आभार, आमचे मॅनेजमेंट अमोल भाऊ यांचे आभार. आम्हाला सगळ्या गोष्टी आता म्हणजे कसं होतं, पहिले माझ्याकडे कोणी मॅनेजमेंट वाला नव्हतं, कोणी मोठा भाऊ नव्हता, बट अमोल भाऊ आहे. अमोल भाऊ सगळ्या गोष्टी मॅनेज करता. काही प्रमोशन असो, प्रोग्राम असो, सगळे कॉल आता अमोल भाऊकडे. तुम्हाला सुद्धा इन फ्युचर कुठे प्रोग्राम असेल, काही प्रमोशन असेल तर अमोल भाऊचा नंबर मी आता इथून पुढे डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ॲड करत जाणार आहे आणि एक ऑफिशियल मेल I D सुद्धा, जेणेकरून तुम्हाला लवकर रीच आउट करता येईल माझ्याकडे. चलो बाय बाय अमोल भाऊ. संकेतला ड्रॉप केलंय, आता अमोल भाऊला. चलो बाय. मस्त गाडी चालवली भाऊनी, या चांगलं शिकत राहा. चलो फायनली आता घरी आलोय आणि आजचा प्रोग्राम आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. त्या पहिले अशा ट्रॉफी भेटल्या तिथं सन्मानाच्या, तर अशी ती ट्रॉफी आहे. Thank you so much. चला भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.